तर सगळ्यात पहिला सोमवारसाठी नाश्त्याचा प्रकार आहे कांदा पोहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 वाटी पोहे घेतलेले आहेत. ते व्यवस्थित स्वच्छ चाळून त्यानंतर पाण्याने भिजवून घेतले. तर पोहे भिजवल्यावर झाकून ठेवायचे. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतलेत. शेंगदाणे अगदी छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी मी मटार घेतलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. 1 मिनिटभर परतून घ्यायचे मटार, म्हणजे थोडे शिजतील. तर इथे 1 मिनिट झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या थोड्या अर्धवट बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानंही टाकलेली आहेत. आणि इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले होते, ते बारीक कापलेले कांदे टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकलंय आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदे परतेपर्यंत एका साईडला भिजवलेल्या पोहेंवरही मी चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. कांदे छान परतून झालेत. पाव चमचा हळद टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये आता भिजवलेले पोहे मी कढईत टाकून घेतलेत. पोहे टाकून झाल्यावर अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि अगदी 2 मिनिट वाफ येऊ द्यायची झाकण ठेवून. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत. 2 मिनिटानंतर पोहे छान मिक्स करून त्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकते. कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे मी अर्ध्या लिंबूचा रसही टाकून घेतलाय. यामुळे सर्व पोहेंना लिंबूचा रस छान लागतो. डिशमध्ये पोहे मी आता सर्व केलेले आहेत. तर अगदी गरमागरम आणि चटपटीत असे मस्त कांदा पोहे तयार झालेत. त्यानंतर मंगळवारसाठी नाश्ता आहे ढोकळा. अगदी साधा सोपा आणि पटकन होणारा हा ढोकळा आहे. तर त्यासाठी मी इथे आता इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. ते एका पातेल्यात काढून घेतलंय. आपल्याला जेवढा ढोकळा करायचा आहे तेवढं. त्यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलाय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि 2 चमचे तेल टाकलंय मी. आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो तोच चमचा मी इथे वापरलेला आहे. तेल टाकून घेतलंय. त्यानंतर एक डिश घेतली. डिशला आधी तेल लावून घ्यायचंय. पूर्ण डिशला व्यवस्थित तेल लावायचं, यामुळे डिशला ढोकळा चिटकणार नाही. आणि तयार बॅटर आता अगदी छान असं फेटून घ्यायचंय 1 ते 1.5 मिनिट. तर इथे बॅटर अगदी छान तयार झालंय. तयार बॅटर मी डिशमध्ये ओतून घेतलंय. एका साईडला मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं होतं. पाणी अगदी छान असं तापलेलं आहे. त्यावर मी जाळी ठेवली आणि जाळीवर ढोकळ्याची तयार बॅटरची डिश ठेवली आहे आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट हा ढोकळा अगदी छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. मी डिश बाहेर काढली कढईतून, वरून थोडंसं लाल तिखट टाकलंय आणि त्यानंतर तडका पॅनमध्ये मी 1 पळी तेल टाकून तेल व्यवस्थित गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या मी थोड्या बारीक कट करून टाकून घेतल्या आहेत.
पाव चमचा हिंग टाकला आहे आणि इथे 1 चमचा तीळ टाकून घेतली आहे. सफेद तीळ वापरली आहे मी. व्यवस्थित तडका तयार करून घ्यायचा. गॅस मी बंद केला आहे आणि हा तयार तडका आता तयार केलेल्या ढोकळ्यावर पसरवून घ्यायचा आहे व्यवस्थित सर्व साईडने. आणि तुम्हाला हवे त्या आकारात आता तुम्ही ढोकळा कापून घेऊ शकता. तर मी इथे चौकोनी आकारातच ढोकळा व्यवस्थित कट करून घेतला आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि चमचमीत मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही हवं तर जाड भांड्याचाही वापर करू शकतात, पण जर पातळ ढोकळा केला तर तो पटकन शिजतो, म्हणून मी डिश वापरली आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे बुधवारसाठी व्हाईट मसाले भात. अगदी झटपट होणारा आहे. त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतले 2 चमचे, 5 ते 6 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, काजू, दालचिनी घेतली, 2 तेजपत्ता, हिरवी मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. तर कुकरमध्ये मी तेल तापायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. तेल तापल्यावर 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. तर शेंगदाणे अगदी छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर आता खडा मसाल्यांमध्ये इथे मी मोठी वेलची थोडीशी मुसळीने ठेचून घेतली आहे, ती वेलची टाकून घेतली आहे. 2 हिरव्या वेलच्या टाकल्या आहेत. तेजपत्ता टाकून घेतला आहे. दालचिनी थोडा तुकडा बारीक करून टाकून घेतला आहे. त्यानंतर 4 ते 5 काळी मिरी टाकून घेतली आहे, 4 ते 5 लवंग आणि काजूचे तुकडे मी एका काजूचे 2 तुकडे करून घेतले. काजू टाकून घेतले, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतल्या आहेत, ते हिरव्या मिरच्याही मी टाकून घेतल्या आहेत. हिरव्या मिरचीमुळे खूप छान टेस्ट लागते या मसाले भातची. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेत. आपण खिचडीसाठी जे तांदूळ वापरतो तेच घेतलेत. ते 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेतले. तांदूळ टाकून अगदी 1 मिनिटभर छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि इथे आता 1 वाटी तांदूळसाठी मी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे, गरम पाण्याचा वापर केला आहे. तर पाणी टाकून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा लिंबू घेतलाय मी, त्या अर्ध्या लिंबूचा रस मी यामध्ये टाकणार आहे. यामुळे मसाले भात अगदी छान मोकळा येतो. तर लिंबूचा रस टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेतली आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये अगदी छान मसाले भात तयार होतो. आणि कुकर पूर्ण गार झाल्यावरच झाकण उघडायचं आहे. तर इथे कुकर पूर्ण गार झाला आहे आणि त्यानंतरच मी भात काढलेला आहे. तर अगदी छान असा व्हाईट मसाले भात तयार आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे गुरुवारसाठी दुधाचा पराठा. अगदी साधा, सोपा आणि पटकन होणारा. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं कणिक घेतलंय, त्यामध्ये 1 वाटी मैदा टाकून घेतलाय आणि 1 चमचा तूप टाकून घेतलंय.
आणि हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी दूध घेतलं आहे आणि थोडं थोडं लागेल तसं दूध टाकून आता हे कणिक छान भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकतात, पण जर दूध जास्त असेल तर दुधाचाही तुम्ही वापर करू शकता. तर इथे कणिक छान भिजून झालंय. त्यावर मी 1 पळी तेल टाकून घेतलंय. परत कणिक व्यवस्थित मळून घेतलंय. कणिक थोडं घट्टसरच भिजवायचं आहे, आपण पुरीच्या पिठासाठी भिजवतो तसं. तर इथे कणिक भिजून तयार आहे. 4 ते 5 मिनिट मी आता झाकण ठेवते. तोपर्यंत एका साईडला सारण तयार करून घेऊ. तर इथे एका मोठ्या वाटीत मी पाऊण वाटी दूध पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची दूध पावडर वापरू शकतात. त्यानंतर त्यामध्ये आता 1 वाटी पिठी साखर टाकून घेतली आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. पाव चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. अर्धा चमचा दालचिनीची पूड टाकायची आहे. दालचिनीच्या पूडमुळे हे पराठे अगदी टेस्टी लागतात. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दुधाच्या पराठ्याचं सारण तयार झालंय. तर कणिकही छान मुरलेला आहे. पोळपाटला थोडंसं तेल लावून मी कणिक मळून घेतलंय आणि त्याच्यातला चपातीसाठी आपण जेवढं पीठ वापरतो तेवढा पिठाचा गोळा घेऊन व्यवस्थित गोल आकार देऊन कोरडं कणिक लावून आता छान पोळी लाटून घ्यायची. खूप जाडसरही नाही लाटायची आणि खूप पातळही नाही लाटायची. आपण चपाती करतो त्या पद्धतीने मी इथे पोळी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता तयार केलेलं जे सारण आहे ते आता या पोळीवर अगदी छान पसरून घ्यायचं आहे. पूर्ण कडेपर्यंत छान पसरवायचं आहे आणि जेवढं सारण तुम्ही जास्त टाकाल या पराठ्यात तेवढी पराठ्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी आता पोळीवर सारण छान पसरवून घेतलंय. त्यानंतर आता एका वाटीत पाणी घेऊन ते बोटाने अशा प्रकारे या पोळीच्या कडेला लावून घ्यायचं आहे. पूर्ण कडांना लावायचं आहे व्यवस्थित आणि अशा पद्धतीने हा पराठा आता व्यवस्थित फोल्ड करून तयार करायचा आहे. कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत जेणेकरून आतलं सारण बाहेर येणार नाही आणि कडांना पाणी लावल्यामुळे व्यवस्थित पॅक होतात कडा, म्हणून पाणीचा वापर करायचा आहे. तर मी परत दुसरी साईड फोल्ड करून घेतली. त्यानंतर अशा प्रकारे ही साईड फोल्ड करून घ्यायची आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं जेणेकरून लाटताना हा पराठा फुटणार नाही. तर इथे आता पुढची साईड मी फोल्ड करून घेतली, व्यवस्थित हाताने प्रेस करून घेतलंय. त्यानंतर आता कोरडं कणिक लावून अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हा पराठा लाटू शकतात, पण हा पराठा लाटताना खूप पातळ नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला आहे. तवा अगदी छान तापला आहे. तर तव्यावर तूप टाकून मी तयार केलेला पराठा तव्यावर टाकून घेतला आहे. वरून आणि साईडने थोडंसं तूप लावायचं आहे जेणेकरून अगदी छान कुरकुरीत असा हा पराठा भाजला जाईल. आणि आता तूप लावून झाल्यावर दोन्ही साईडने पराठा मस्त भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही हवं तर मध्ये मध्ये थोडासा तुपाचा वापर करू शकतात, यामुळे अगदी छान असा पराठा भाजला जातो. तर अशा प्रकारे दुधाचा पराठा तयार आहे. राहिलेल्या मिश्रणाचेही मी आता पराठे बनवून घेते. अगदी झटपट आणि अगदी टेस्टी होणारे हे पराठे आहेत आणि तुम्ही हवं तर हे पराठे मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. तर अशा प्रकारे दुधाचा पराठा हा नाश्ता तयार आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे बंडोसा शुक्रवारसाठी. तर त्यासाठी मी इथे एका मोठ्या पातेल्यात 3 वाटी तांदूळ घेतलेत. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकतात. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर स्वच्छ पाणी टाकून 7 ते 8 तास भिजायला ठेवायचे. आणि तांदूळ जेव्हा भिजायला टाकले तेव्हाच आता एका लहान वाटीत 1 चमचा मी मेथीचे दाणे घेतलेत. ते मेथीचे दाणेही अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे 1-2 पाण्याने. आणि त्यानंतर आता त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून आता हे मेथीचे दाणेही झाकून भिजायला ठेवायचे 7 ते 8 तास. तर इथे आता 7 ते 8 तास झालेले आहेत तांदूळ भिजायला. तर इथे आता मी 1 वाटी कोरडे पोहे घेतलेत, 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, भिजवलेले तांदूळ घेतलेत. हे भिजवलेले तांदूळ आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडेसे टाकून घेते. त्यानंतर सुके जे कोरडे पोहे घेतलेले आहेत त्यातलेही थोडेसे पोहे टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडासा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि भिजवलेले मेथीचे दाणे टाकून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मिश्रण थोडं थोडं घेऊन आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे आता. तर इथे आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडासा पाण्याचा वापर करून आता हे बॅटर छान तयार करून घेते. पाण्याचा जास्त वापर नाही करायचा. तर अगदी स्मूथ अशी पेस्ट मी आता इथे करून घेतली आहे. आणि इथे आता मी कुकरमध्ये हे मिश्रण टाकून घेतलंय. तुम्ही हवं तर पातेल्यातही टाकू शकतात. आणि अशा प्रकारेच राहिलेल्या सर्व मिश्रणाचं मी आता स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता कुकर बंद करून 7 ते 8 तास हे मिश्रण परत फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी 7 ते 8 तास झालेले आहेत. आधी चटणी करून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. एक हिरवी मिरची अशा पद्धतीने जाडसर तुकडे करून घेतले आहेत. 2 ते 3 चमचे दही टाकून घेतली मिक्सरच्या भांड्यात. त्यानंतर गोड चटणी आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा साखर टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि भरपूर अशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून टाकून घेतली आहे. आणि आता अगदी थोडासा पाण्याचा वापर करून छान चटणी बारीक करून घ्यायची आहे.
तर इथे चटणी तयार आहे, मी ती एका डब्यात काढून घेतली आहे. त्यानंतर तडका पॅन तापायला ठेवलाय मी, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलंय, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. व्यवस्थित तडतडू द्यायचंय जिरं मोहरी. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. तर तडका आता तयार आहे, गॅस बंद केलाय मी आणि तयार तडका चटणीवर मी टाकून घेतलाय. तडका टाकून चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे हिरवी चटणी तयार आहे बंडोसाबरोबर खाण्यासाठी. तर इथे बॅटरही अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे 7 ते 8 तासानंतर. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलाय. आणि हे मिक्स करताना तुम्हाला जर बॅटर थोडंसं घट्टसर वाटलं तर थोडासा पाण्याचा वापर करून बॅटर थोडं पातळ करून घ्यायचं आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवला आहे, तवा अगदी छान तापला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि तयार बॅटर आता पळीने अशा पद्धतीने तव्यावर एक पळी टाकायचं आहे फक्त. पळीने हे बॅटर अजिबात पसरवायचं नाही. 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर आता साईड चेंज करून द्यायची आहे. दोन्ही साईड अगदी मस्त भाजून घ्यायच्या आहेत. तर दुसरी साईड मी चेंज करून दिली आहे. साईडने थोडंसं तेल टाकलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकतात. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान सॉफ्ट आणि जाळीदार असा बंडोसा तयार आहे. तर राहिलेल्या मिश्रणाचेही मी आता बंडोसा बनवून घेते. तर अशा प्रकारे अगदी टेस्टी असा हिरव्या चटणीबरोबर बंडोशाचा नाश्ता तयार झालाय. हा पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता, अगदी छान राहतात हे बंडोसा भरपूर वेळपर्यंत. तर मस्त असे बंडोसा आणि हिरवी चटणी तयार झाली आहे. त्यानंतर शनिवारसाठी नाश्ता आहे कुरकुरीत ट्रायंगल. तर त्यासाठी मी इथे आता 1 वाटी रवा घेतला आहे. जाड रव्याचा वापर केला आहे मी, तुम्ही हवं तर बारीक रवाही वापरू शकतात. आणि 1 वाटी रवा तर 1 वाटी दही घ्यायची आहे, सारखं प्रमाण घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सारखं प्रमाण घेतलं की दह्याच्या ओलसरपणामध्येच रवा छान भिजला जातो. 10 ते 15 मिनिट छान भिजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मी एक बटाटा साल काढून बारीक पीस करून घेतले आहेत. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी आता हिरवी मिरची, आलं आणि बटाट्याचे जे तुकडे आहेत ते थोडंसं पाण्याचा वापर करून छान बॅटर करून घेतलं आहे. त्यानंतर परत मी त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे. परत हे मिश्रण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आणि आता भिजवलेल्या रव्यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठलीही गुठळी राहायला नको, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि पाव वाटी बेसन पिठाचा वापर केला आहे मी. पाव वाटी बेसन पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर खायचा सोडा नसेल तर तुम्ही इनोचाही वापर करू शकतात. अगदी पटकन मिक्स करायचं आहे. त्याआधी मी एका साईडला कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं होतं आणि त्या कुकरच्या डब्यात आता हे बॅटर टाकून घेतलं आहे. एका साईडला मी पातेल्यात पाणी तापायला ठेवलेलं होतं. पाणी अगदी छान उकळायला सुरुवात झाली आहे. पातेल्यात जाळी ठेवली आहे मी आणि त्या जाळीवर हा डबा आता ठेवला आहे. आणि आता 8 ते 10 मिनिट हा नाश्ता छान उकडून घ्यायचा आहे. तर इथे 8 ते 10 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर आता या मिश्रणावर आता चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स म्हणजे लाल मिरची थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे जाडसरच. तर चिली फ्लेक्स मी टाकून घेतली आहे सर्व साईडने व्यवस्थित. लहान मुलांना देत असाल तर चिली फ्लेक्स तुम्ही स्किप करू शकता. आणि थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही साईडने टाकून घेतली, यामुळे हा नाश्ता अगदी छान दिसतो, आकर्षक. आणि त्यानंतर अगदी 2 मिनिट वाफ येऊ द्यायची फक्त. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता नाश्ता अगदी छान असा तयार झालाय. सुरी क्लीन आलेली आहे, गॅस मी बंद केला आहे. आणि आता अगदी गार झाल्यावरच हा नाश्ता डब्यातून बाहेर काढायचा आहे. सुरीने कडा थोड्या लूज करून घ्यायच्या आहेत आणि आता डिशमध्ये मी हा नाश्ता काढून घेतला आहे. कुकरच्या डब्याला तेल लावल्यामुळे हा नाश्ता अजिबात चिटकलेला नाही आणि तुम्हाला हव्या त्या आकारात आता तुम्ही हे कट करून घेऊ शकतात. तर मी इथे तयार नाश्ता त्रिकोणी आकारात कापून घेतला आहे. एका साईडला पॅन तापायला ठेवून त्यामध्ये तेल टाकलंय आणि तयार केलेले जे पीस आहेत ते आता सर्व साईडने अगदी छान कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. अगदी कमी तेलात तयार होणारा हा नाश्ता आहे. तर मी सर्व पीस आता थोडं थोडं तेल टाकून सर्व साईडने छान फ्राय करून घेतलेत. तर इथे मी तयार केलेला नाश्ता टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही हवं तर नुसताही खाऊ शकतात, खूप छान टेस्ट लागते. तर अशा प्रकारे शनिवारचा अगदी कुरकुरीत ट्रायंगलचा नाश्ता तयार झाला आहे.